ही बघा, ही भाजी किती छान झालेली आहे. ही चिवईची भाजी आहे. उन्हाळ्यात विशेष करून थंड थंड गुणधर्म याचा म्हणून केल्या जाते. तर अशी ही भाजी कशी बनवतात ते पाहण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणतीही स्टेप मिस करू नका. नमस्कार, Triguna's Kitchen आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिवईची भाजी. याच्या आधी सुद्धा मी चिवईची भाजी तुम्हाला करून दाखवली होती, परंतु ते बेसन टाकून केली होती. बऱ्याच जणांना बेसनाचा त्रास होते, म्हणून मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं करून दाखवणार आहे. मी स्वच्छ निवडून छान कापून घेतली, धुवून घेतली, सुकू घातली. बघा, याच्यात पाण्याचा अंश राहिलेला नाहीये. ही शेतात कसं वेलासारखी येते, हे पेरावे लागत नाही. तर आता ही कशी बनवतात ते मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवते. तुरीचे कणोर आहे. जेव्हा जात्यावर किंवा चक्कीवरून तुरीची डाळ करून आणतात तेव्हा असे बारीक तुरीचे कणोर पडतात आणि तेच कणोर मी आज भिजत घातलेले आहे. हे तुम्हाला दाखवायसाठी दाखवलं, परंतु तीन तास आधीच मी तुरीचे कणोर असे भिजत घातले होते. ते पूर्णपणे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे छिद्र असलेले असं पॉट घेतलं मी, त्याच्यावर हे पूर्ण टाकून देते. असं हे कणोर आहेत, याच्यातलं पूर्णपणे पाणी मी निघून जाऊ देते. याला जवळपास पाच मिनिटं लागतील. मग मी मिक्सरमध्ये हे जाडसर फिरून घेते. असं यामधलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकते हे कणोर. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, हे पॉटमध्ये काढून घेतले. आता मिक्सरला फिरून घेते. असे हे कनोराचे जाडसर पेस्ट करून घेतली, तुम्ही बघू शकता. ही अशीच पाहिजे, जास्त बारीक नको. आता गॅस चालू केला मी, तेल टाकते. मोठे तीन चमचे तेल टाकायचं, कारण की या भाजीला तेल जास्त पाहिजे. मोहरी टाकते. मोहरी तडतडली, आता जिरं टाकते. हे लसण अद्रकची ताजी पेस्ट तयार केलेली आहे. गॅस स्लो ठेवायचा. दोन मोठे कांदे कापले ते टाकायचे. कांद्यामुळे या भाजीला चव छान येते.
हे कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा, जास्त लाल होऊ द्यायचा नाही, त्यामुळे कडसरपणा लागते, ते कांद्याचं चव चांगली लागत नाही, म्हणून थोडंसं कांद्याचा कलर ब्राऊन होऊ दे. हे कांदा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. असाच कांदा पाहिजे. धने पावडर, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट कमी जास्त आपापल्या आवडीनुसार करू शकता आणि चवीनुसार मीठ. हे सगळं मिक्स करून घेते. याच्यातलं लाल तिखट पण चांगलं झालं पाहिजे, हळद पण छान झाली पाहिजे, कच्ची नाही राहिली पाहिजे. असं हे बघू शकता तुम्ही, बघा छान झालेली आहे. आता थोडासा हिरवा सांबार टाकते, बारीक कट करून टाकते. आता हे जी भाजी सुकलेली होती ते मी याच्यामध्ये टाकते. गॅस स्लो आहे, याची काळजी घ्यायची, नाही तर सगळं करपून येईल मसाला. हलका मिक्स करून घेते. हे सगळी प्रोसिजर हल कमी गॅसवर करायची, गॅस स्लो ठेवायचा. आता हे तुम्ही बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. आता या स्टेजवर हे जे कोनोर बारीक केले होते ते टाकून द्यायचे. ते कशा प्रकारे टाकायचे, तसे टाकायचे, एकाच ठिकाणी सर्वांनी टाकायचे. जसं आपण मागे चिवईची भाजी मी केली होती त्याच्यावर असं बेसन पेरलं होतं, तसंच हे कोनोर टाकायचे बारीक केलेले. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तो पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ती भाजी पण अतिशय स्वादिष्ट झाली होती. ही भाजी आहे आणि ही भाजीला एक मिनिट असंच राहू द्यायचं आणि हे कनोर आहे ना हे पण असेच राहू द्यायचे, कारण की ही भाजी जी आहे तर ते कनोऱ्यातलं जे पाणी आहे ॲब्झॉर्ब करेल. आता ही भाजी मसाला टाकते. तसेच एक विशेष म्हणजे उन्हाळ्यात कैऱ्या असतात, ते कैऱ्याचे लहान लहान फोडी करून टाकले की टेस्ट छान येते भाजीची. आता एक मिनिट झालेला आहे, भाजी सगळी मिक्स करून घेते. या भाजीवर विशेष म्हणजे झाकण ठेवायचं नाही, जर झाकण ठेवलं तर एकदम पातळ होते, कोरडी व्हायला वेळ लागते. सगळी मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची.
आता थोडासा गॅस मी वाढवून घेते, जास्त हाय नाही करायचा, मीडियम करायचा. आणि दोन दोन मिनिटांना या भाजीला चमचा देत राहायचं, खालचं वर करत राहायचं, नाहीतर ही भाजी अशी लागू शकते. दोन दोन मिनिटांना लगेच लगेच फिरवत राहायचं ही भाजी कोरडी होईपर्यंत. याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही. अशी ही भाजी करताना शक्यतो जाळबुड्याचं भांडं घ्यायचं. माझे जर पदार्थ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही भाजी तुमची कशी झाली ते मला कळवा कमेंट्समध्ये. कारण की ही कनोरातली भाजी आहे ना, ती भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा आंब्याचा रस करतो आपण उन्हाळ्यात, तर कोरडी भाजी म्हणून साईडनं जेवायला छान असते.